नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 2019ला महाराष्ट्रातलं एकूणच राजकारण बदललं हे आपण सगळे जाणतोच. मी ज्या पद्धतीने विशेषतः विधानसभा निवडणुका झाल्यानंतर ज्या पद्धतीने सगळं राजकारण बदललं आणि ते कशामुळे बदललं, त्यामागे काय पार्श्वभूमी होती, हे सगळं आपल्याला माहिती आहे. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनण्याच्या उद्देशाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत गेले आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि 2.5 वर्ष हे सरकार होतं. पण हा 2019चाच काळ आहे जेव्हा हे सगळं महाराष्ट्रातलं राजकारण एवढ्या प्रमाणामध्ये बदललेलं आपण पाहिलं. आज जेव्हा लोकसभेची निवडणूक आता सुरू झालेली आहे, विविध ठिकाणी मतदानसुद्धा सुरू झालेलं आहे आणि आणखी अनेक ठिकाणी आता मतदान होणार आहे, त्या दृष्टीने तयारी चालू आहे. अशा याच्यामध्ये मुंबईतला जर विचार केला तर उत्तर मध्य मुंबईमध्ये Varsha Gaikwad यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, ज्या काँग्रेसच्या मुंबईच्या प्रमुख आहेत, मुंबईच्या अध्यक्ष आहेत, तर त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांचे पिताश्री एकनाथ गायकवाड यांनीसुद्धा तिकडे निवडणूक त्या भागातून लढवली होती, तेही खासदार झाले होते आणि त्यामुळे त्यांच्या मुलीला ही उमेदवारी आता मिळालेली आहे. आणि आता त्यांच्या विरोधात नेमकं कोण असणार? भारतीय जनता पार्टीच्या पूनम महाजन ह्या यापूर्वी 2014 आणि 2019 म्हणजे अजूनही त्या विद्यमान खासदार आहेत, तर त्यांनाच पुन्हा मिळणार आहे का की आणखी कोणी उमेदवार त्या ठिकाणी दिला जाणार आहे, याविषयी चर्चा चालू आहे. पण तुर्तास तरी Varsha Gaikwad यांचं नाव हे स्पष्ट झालेलं आहे, निश्चित झालेलं आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी नुकतीच उद्धव ठाकरे यांची भेटसुद्धा घेतली मातोश्रीवर जाऊन. आणि ती भेट घेतल्यानंतर त्यावेळेला एक छोटीशी पत्रकार परिषद झाली. त्यावेळेला उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही Varsha Gaikwad यांना दिल्लीला पाठवणारच, काही करून त्यांना जिंकून देणारच. आणि त्याच वेळेला त्यांनी हे सुद्धा सांगितलं की मी पहिल्यांदाच यावेळेला पंजाला मतदान करणार आहे. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार असल्यामुळे स्वाभाविकच इंडिया अलायन्स, महाविकास आघाडी यामध्ये उद्धव ठाकरे असल्यामुळे आणि तिथे उमेदवार काँग्रेसचा असल्यामुळे त्यांना मतदान करण्याशिवाय त्यांना भागच आहे, ते त्यांनाच मतदान करावं लागेल. पण पहिल्यांदाच आपण पंजाला मतदान करतोय असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. आता त्यांनी हे अभिमानाने सांगितलं की काय माहिती नाही, पण पंजाला पहिल्यांदा मतदान ते करणार आहेत. म्हणजे काय स्थिती आलेली आपण पाहतोय इतक्या वर्षामध्ये. खरं तर हा जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये शिवसेनेचे अनेक, म्हणजे शिवसेना जेव्हा एकत्र होती तर त्याचे अनेक उमेदवार जे आहेत हे इथे निवडून आलेले आहेत, जिंकून आलेले आहेत, निवडणूक त्यांनी लढवलेली आहे.
तर त्याच्यामध्ये मग मनोहर जोशी असतील, नारायण आठवले असतील, यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत. तिथेच महेश जेठमलानी सुद्धा उभे राहिले होते, प्रिया दत्त यांनी त्यांना पराभूत केलं होतं. पूनम महाजन 2014 आणि 2019 त्यामध्ये त्या जिंकून आलेल्या आहेत आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती होती आणि त्यामुळे स्वाभाविकच इतक्या वर्षामध्ये ठाकरे कुटुंब जे मातोश्रीमध्ये राहतं, मातोश्री हा भाग बांद्र्यामध्ये येतो, त्यामुळे त्यांचा तो मतदारसंघ असल्यामुळे त्यांनी नेहमीच मतदान हे एक तर शिवसेनेला केलं किंवा तिथे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल तर त्यांना केलेलं आहे. पण यावेळेला पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंवर ही वेळ आलेली आहे की त्यांना पंजाला मतदान करावं लागणार आहे आणि त्यांनाच नव्हे, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, तिकडचे नेते, संपूर्ण ठाकरे कुटुंबाला सुद्धा पहिल्यांदाच, केवळ उद्धव ठाकरेच नव्हे, संपूर्ण ठाकरे कुटुंब सुद्धा पहिल्यांदाच पंजाला मतदान करणार आहे. ते काय स्थिती आली हे आपण पाहतोय की ज्या शिवसेनेने म्हणजे बाळासाहेब ठाकरेंपासून आपण पाहत आलो, त्यांची भाषणं ऐकत आलो, कशा पद्धतीने त्यांनी इंदिरा गांधींवर टीका केली, काँग्रेसवर टीका केली, त्यांच्या धोरणांवर टीका केली, त्यांच्या मुस्लिम लांगुल चालनावर टीका केली आणि नेहमीच ते विरोधात राहिले. नेहमीच त्यांनी त्यांचा अत्यंत कडवट भाषेमध्ये विरोध केलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचं ठरवलं तेव्हाही ती टीका झाली, पण उद्धव ठाकरेंनी आता ते स्वीकारलेलं आहे की आपल्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जायचंय, कारण भाजपला धडा शिकवायचा आहे, त्यांना बाजूला ठेवायचंय, त्यांच्यासोबतची आपली 25 वर्षाची युती जी आहे त्यात आपण सडलो असं ते म्हणत असतात आणि त्यामुळे त्यांनी हा मार्ग स्वीकारलेला आहे. पण काय स्थिती आलेली आपण हे पाहतोय, म्हणजे नुसतं त्यांच्यासोबत जाणं आणि मुख्यमंत्री बनणं आता एवढंच राहिलेलं नाही, तर आता त्यांना मतदान सुद्धा करावं लागतंय त्याच काँग्रेसला. म्हणजे आत्तापर्यंत कधीही बाळासाहेब ठाकरे हयात असेपर्यंत म्हणा किंवा त्यानंतर सुद्धा कधीही काँग्रेसला शिवसेनेच्या लोकांनी मतदान केलं नाही, ठाकरे कुटुंबानेही केलं नाही. आज त्या ठाकरे कुटुंबाला, अख्ख्याच्या अख्ख्या ठाकरे कुटुंबाला आणि त्याचबरोबर त्या भागात असलेल्या सगळ्या शिवसेनेला सुद्धा ज्यांनी काँग्रेसचा अत्यंत कडवट विरोध केला त्यांना आज पंजाला मतदान करावं लागणार आहे. varsha gaikwad यांना जिंकून आणावं लागणार आहे आणि स्वतः त्यांनी दावाही केलाय उद्धव ठाकरेंनी की varsha gaikwad यांना आपण जिंकून आणू, दिल्लीला पाठवू, असा निश्चय त्यांनी केलेला आहे. त्यावेळेला वाटून जातं की याच varsha gaikwad यांचे पिताश्री एकनाथ गायकवाड याच मतदारसंघामधून खासदार झाले होते आणि त्यावेळेला त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे कुटुंबियांनी मतदान केलं. आज परिस्थिती आली आहे की एकनाथ गायकवाडांची मुलगी म्हणजेच varsha gaikwad यांना जिंकून आणण्यासाठी उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी कंबर कसलेली आहे. ज्या एकनाथ गायकवाडांनी शिवसेनेच्याच उमेदवाराला पराभूत केलं, मला वाटतं मनोहर जोशींना पराभूत केलेलं आहे त्यांनी, ते मनोहर जोशी आज हयात नाहीत. म्हणजे सगळ्या या सगळ्या कशा गोष्टी ज्या आहेत त्या एकमेकाशी जोडलेल्या आहेत पहा, की आज मनोहर जोशी हयात नाहीत हे बघण्यासाठी की ज्या उमेदवाराविरुद्ध आपण पराभूत झालो त्याच्या मुलीला जिंकून आणण्यासाठी ठाकरे कुटुंबीय आज एकत्र आलेले आहेत. ते पंजाला मतदान करणार आहेत, पहिल्यांदाच पंजाला मतदान करणार आहेत. ही केवढी मोठी घटना आहे पहा. हे थोडक्यामध्ये आज आपण पाहतोय की जेव्हापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत उद्धव ठाकरेंनी जायचं ठरवलं, आपल्या पक्षाला त्यांच्या दावणीला बांधलं एक प्रकारे, तेव्हापासून त्यांची भलामण करणं, त्यांची तारीफ करणं काँग्रेसची, यात जराही कसूर केलेली नाही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने किंवा त्यांच्या पक्षाने, त्यांच्या नेत्यांनी, प्रवक्त्यांनी. आज त्यांचं मुखपत्र जे सामना हे ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारं दैनिक म्हटलं जातं, त्याच्यामध्ये राहुल गांधींचे फोटो, त्यांच्या पदयात्रा, त्यांचं जे काय ते विचार मांडतात भाषणामध्ये, त्याचे रकानेच्या रकाने भरून बातम्या येऊ लागल्या, जिथे कधी त्याला स्थान मिळालंही नसतं त्यांनी तिथे स्थान मिळवलं, पहिल्या पानावर स्थान मिळवलं. उद्धव ठाकरेंच्या किंवा शिवसेनेच्या त्यांच्या ज्या बातम्या आहेत त्याच्या बरोबरीने स्थान राहुल गांधींना मिळालं. इथपर्यंत ठीक होतं की आपण त्यांच्या पक्षासोबत गेलो, त्या पक्षासोबत जाऊन आपण मुख्यमंत्रीपद मिळवलं, शिवसेनेला मुख्यमंत्रीपद मिळालं असा दावा केला गेला. पण आज परिस्थिती एवढी खाली घसरलेली आहे की आज काँग्रेसला मतदान करावं लागतंय, त्या पंजाला आज पंजासमोर मतदान करावं लागेल, त्याच्यासमोरचं बटन दाबावं लागेल. ज्यावेळेला उद्धव ठाकरे त्या मतदान करायला जातील तेव्हा आत्तापर्यंत त्यांनी कमळाला केलं असेल किंवा धनुष्यबाणाला मतदान केलं असेल, आज पहिल्यांदा जेव्हा ते EVM मशीनसमोर उभे राहतील, जेव्हा मतदान होईल तेव्हा पहिल्यांदाच ते पंजासमोरचं बटन दाबणार आहेत. म्हणजे हे त्यांच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना, निष्ठावान कार्यकर्त्यांना काय नेमकी त्यांच्या मनामध्ये प्रतिक्रिया असेल हा विचार मनामध्ये येतो. आणि नेमकं कशासाठी करण्यात आलं, कशासाठी शिवसेनेने ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत ही महाविकास आघाडी तयार केली, त्यातून नेमकं काय साध्य झालं आणि त्याचा आज पर्यवसाने पहा की एका पंजाला मतदान करण्या इथपर्यंत आज परिस्थिती उद्धव ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबीय आणि त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांवर आलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.